अतिवृष्टीमुळे अकलूजमधील शॉपिंग सेंटरमध्ये पाणी शिरले, व्यापाऱ्यांच्या अडचणींचा आढावा. सतत 2 दिवस चालू असलेल्या अतिमुसळधार पावसामुळे अकलूज शहरातील अनेक भाग जलमय झाले आहेत. विशेषतः नगर परिषद व ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाच्या पूर्व बाजूस असलेल्या मिनी शॉपिंग सेंटरमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी शिरल्याने व्यापाऱ्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. दरम्यान शिक्षण प्रसारक मंडळाचे सभापती सयाजीराजे मोहिते पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. त्यांनी रीतसर सर्व दुकानांची पाहणी करून व्यापाऱ्यांच्या अडचणी समजून घेतल्या. यावेळी तेथील स्थानिक व्यापारी जब्बार तांबोळी, फिरोज तांबोळी, सोमनाथ नारनवर, वैभव गुंड, वैभव शेंडगे, रुपेश ढवळे व हरीश भोसले आपली व्यथा मांडताना प्रत्येक पावसाळ्यात अशा प्रकारची समस्या उद्भवते आणि प्रशासनाकडून तात्पुरत्या उपाययोजना केल्या जातात, परंतु कायमस्वरूपी तोडगा निघत नाही अशी खंत व्यक्त केली. सयाजीराजे मोहिते पाटील यांनी व्यापाऱ्यांना आश्वासन देताना व्यापाऱ्यांच्या अडचणींची गांभीर्याने दखल घेण्यात येईल, प्रशासनाशी चर्चा करून नक्कीच योग्य तो मार्ग काढला जाईल असे सांगितले व तेथील स्थानिक व्यापारी व नागरिकांना मदतीचा हात दिला. त्यावेळी तेथील नागरिकांना व व्यापाऱ्यांना धीर दिला. यावेळी व्यापाऱ्यांनी सयाजीराजे मोहिते पाटलांचे आभार मानले.